मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, गेले दोन दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ येऊक नाय, त्यामागचं कारण म्हणजे मी मामाच्या गावाकडे इलो होतय आणि हय नेटवर्क नसल्यामुळे माका आवाजो घेवक येवक नाय आणि व्हिडिओ अपलोड करूक गावाक नाय. पण हय इलेल्याचो माका एक असो फायदो झालो की मामान माका जे काय अनुभव सांगितल्यान ते अनुभव ऐकल्यानंतर माझे अक्षरशः हातपाय थरथराक लागले. म्हणजे आताच्या काळात सुद्धा असे प्रकार घडाक शकतात हेचो मी विचार सुद्धा करूक नाही होतय. बरीच माणसं म्हणतात की आताच्या काळात असा काही घडत नाही, माका सुद्धा असे अनुभव एका गावाक नाही होते. पण येत्या आठवड्यात मी तुमका जे जे गोष्टी सांगतलय ते नुकतेच दोन तीन वर्षापूर्वी आणि एक तर गोष्ट हल्लीच घडलेली असा आणि ती इतकी भयंकर हा की ती गोष्ट जेव्हा मी मामाकडसून ऐकलंय तेव्हापासून माका झोपत लागत नाही. त्यामुळे ह्यानंतरच्या गोष्टी नक्की ऐका, ते एकदम सत्य असत आणि खूप भयंकर सुद्धा. आजच्या व्हिडिओत आपण छोटे छोटे अनुभव बघणार असव, पण अनुभव जरी छोटे असले तरी ते तितकेच भयंकर सुद्धा असत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण सुरुवात करूया ह्या अनुभवांका. सगळ्यात पहिलो जो अनुभव असा तो आमच्याच वाडीतल्या एका मुलासोबत घडलो होतो. त्याचं नाव होतं प्रथमेश, पण तेका पदग्या असं म्हणायचे. तर तेव्हा झाला असा होता, गावात काही जणांका एक म्हातारो दिसाक लागलो होतो आणि तो फक्त कातर वेळेकच एका ठराविक ठिकाणी दिसायचो. त्या म्हाताऱ्याक बघून बरेचसे जण चांगलेच घाबरले होते. बघता बघता गावात चर्चा वाढाक लागली की थंय म्हाताऱ्याचं भूत असा, थंय जाऊ नको. त्या म्हाताऱ्याक बऱ्याच जणांनी लांबसून बघितलेला होता. पांढरा धोतर, हातात काठी आणि तो म्हातारो दिसलो की पुढच्या क्षणी नाहीसो व्हायचो. म्हणजे अक्षरशः लोकांनी डोळ्यात देखत त्या म्हाताऱ्याक नाहीसो होताना बघितलेला होता, ज्यामुळे लोकांका कळान चुकला की ह्यो म्हातारो साधू नया, ह्यो भुताटकीचो काहीतरी प्रकार हा. म्हणून संपूर्ण गाव ह्या सगळ्या प्रकारान चांगलाच हादरून गेला होता. पण बघता बघता ही सगळी गोष्ट गावच्या पोरांका पण कळाली आणि तेव्हा प्रथमेश जेमतेम पंधरा सोळा वर्षांचो होतो. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर तेका आपल्या वाटाक लागला की असलो काय प्रकारच नसता, ही लोकं उगाच घाबरतात, खंयचो तरी म्हातारो बितारो असतलो, तेका ते दोन तीन वेळा बघितल्यानी आनी उगाच आंग काडतात, मी थोडीच घाबरतय असा मनान तेचे जे काही मित्र होते तेंका तो म्हणाक लागलो, हे चला आपण थंय जावन बघूया, कसलो म्हातारो काय आता बघतेस मी, मी थोडीच घाबरते असल्यांका.
पण तेव्हा संपूर्ण गावच्या लोकांच्या मनात ते म्हाताऱ्याच्या भूताची दहशत खूपच पसरली होती, ज्यामुळे प्रथमेशचे जे मित्र होते ते तेका म्हणाक लागले, हे मॅटबीट झालं काय, मरत जाऊन देतो, आपल्या काय करूचा. पण प्रथमेश काय ऐकाक तयार नाही. तो म्हणालो, हॅ म्हातारो बितारो भुताटकी बिताटकी आधी असता काय, हे उगाच घाबरतात लोका, तुम्ही फक्त माझ्या बरोबर चला, मी दाखवते तुमका खयचो म्हातारोन काय आता बघूया, असा म्हणान तिने आपल्या मित्रांका कसा बसा तयार केल्यान. आणि एक दिवशी संध्याकाळचो तो आपल्या मित्रांसोबत त्याच ठिकाणी गेलो ज्या ठिकाणी लोकांका तो म्हातारो दिसायचो. सगळ्यात पुढे प्रथमेश चला होतो आणि त्याच्या मागसून त्याचे मित्र. बघता बघता ते त्या ठिकाणी येऊन पोचले आणि वेळसुद्धा तोच झालो होतो. आणि त्यांच्या वेळेसारखो थंय म्हातारो सुद्धा उभो होतो. त्या म्हाताऱ्याक लांबसून बघितल्यानंतर प्रथमेश आणि त्याचे मित्र जरा घाबरले, कारण सगळे लोक तर म्हणायचे की ती भुताटकी हा, त्यामुळे असं त्याच्या जवळ जाणं बरोबर नाही. पण त्याच्या मित्रांका मात्र कळाला की हा काय योग्य वाटत नाही हा. पण प्रथमेश आपलो धाडशी, तो पुढे मागे न बघता आपलं सरळ चलाक लागलो. तेका आपला वाटलं की त्याचे मित्र त्याच्या मागसून येतात, पण म्हाताऱ्याक लांबसूनच बघून त्यांची चांगली तणतणली आणि ते मागच्या मागे पळानच गेले. आणि यो आपलो एकटो त्या म्हाताऱ्याच्या समोर जाऊन उभो राहिलो. जेव्हा त्या म्हाताऱ्याची नजर ह्याच्यावर पडली तेव्हा प्रथमेशची चांगलीच हवा टाईट झाली. तेव्हा त्यांनी पटकन मागे वळान बघितल्यान तेका वाटलं आपले मित्र मागे होत, पण ते तर कधीचेच पळान गेले होते. जेव्हा तेका समजला की तो थंय एकटोच येऊन बसलो हा, तेव्हा मात्र त्याच्या काळजाचे ठोके वाढाक लागले. आणि त्यानंतर काही क्षणातच जो म्हातारो त्याच्या समोर उभो होतो तो वाऱ्याच्या वेगान पळत पळत त्याच्या अंगावर धावत इलो आणि त्यानंतर तेका थंयचा जबरदस्त लागला, म्हणजे तो थंय चांगलोच खुळो पिसो झालो. म्हणजे ह्या सगळ्या घटनेनंतर तेका घराकडे तर आणल्यानी, पण तो ना कोणाशी धड बोलत होतो ना खायत पित होतो, कायच त्याचा होत नाही होता. त्यानंतर घरच्यांनी खूप काय काय केल्याने, डॉक्टर फिरले, सगळा सिटी स्कॅन वगैरे करून बघितल्याने त्याचा सगळा काही व्यवस्थित होता, गोळी औषधा सगळे चालू होते, पण त्याच्यावर कायच फरक पडा नाही. खुळ्यासारखो नुसतो हडेतडे पळाक बघी. आणि एक दिवशी तर त्यांनी कहरच केल्यान. सगळे रात्रीचे झोपलेले आणि रातोरात नजर चुकवून ह्यो आपलो घराच्या बाहेर पडलो आणि गावची आमची एक थंय मोठी विहीर आसा, त्या विहिरीतच त्यांनी उडी मारल्यान. विहिरीत पाणी होता म्हणून वाटावलो, पण अक्षरशः रात्रभर जो इंजनचो पाईप असता त्या पायपाक पकडून थंय कुडकुडा होतो. जेव्हा सकाळी बायका पाणी काढूक गेले तेव्हा तेंका तो विहिरीत खाली पडलेलो दिसलो. नशिबान तो जितो होतो. मग तेका कसा बसा बाहेर काढल्यानी त्यानंतर गावकऱ्यांका सगळ्यांका कळान चुकला होता की तो म्हातारोच एका लागलो, कारण त्याच्या मित्रांनी सुद्धा सांगितल्यानी की असो असो प्रकार घडलो. आणि याच्यात एक महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे जेव्हापासून तो थंय घाबरलो होतो त्या दिवसापासून जो म्हातारो इतर लोकांका त्या ठिकाणी संध्याकाळचो दिसा तो दिसाचो बंद झालो. आणि ह्या वर्षून तर सिद्ध होत होता की त्याच म्हाताऱ्याचं भूत एका लागला आणि आईच्या मागसून इला. पण त्याच्यावर खूप लोकांनी काय काय बाहेरचा बिरचा सगळा करून बघितल्याने डॉक्टर बिक्टर चालूच होते, पण तरीसुद्धा त्याच्यावर कायच फरक पडा नाही. मग एक दिवशी कोण म्हणाला की कुडाळाक घेऊन जावा, थंय चांगले डॉक्टर असत, म्हणून तेका कुडाळाक सुद्धा घेऊन गेले. पण त्या दिवशी मात्र खूपच मोठो कहर झालो. तेका हॉस्पिटलमध्ये नेल्यानी, पण त्या हॉस्पिटलमधून तो कधी खिडकीसून पळालो ता कोणाक समजाक नाय. पण नंतर तो कोणाच्याच हाताक लागाक नाय. खूप शोधाशोध झाली, अडेतडे आजूबाजूक सगळीकडे त्यांनी शोधल्यानी, पण तो प्रथमेश काही कोणाक गावलो नाय. त्या हॉस्पिटलमधून तो खंय पसार झालो, खंय नायसो झालो त्या अद्याप कोणाक समजाक नाय. आणि म्हणूनच ह्यो प्रकार संपूर्ण आमच्या गावात गाजलो होतो. पण प्रथमेशची एक चूक ताका इतकी महागात पडात हेचो त्याने स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतो. तो तर चूक करून बसलोच होतो, पण त्याची शिक्षा त्याच्या आईवडिलांका सुद्धा झाली, कारण सोन्यासारखो पोटचो पोर तेंका असं सोडून गेलो. बरा तो जितो आसा की नाय ह्या हांव कोणाक समजाक नाय. म्हणजे ह्याच्यापेक्षा वाईट अजून काय घडाक शकता. तर असो काहीसो प्रकार तेव्हा आमच्या गावात घडलेलो जो म्हाका मामान सांगितल्यान. तर ह्यो तो आपलो पहिलो अनुभव. ह्यो अनुभव ऐकल्यानंतर मी मामाक सहजच विचारलंय की तू कधी स्वतःच्या डोळ्यांनी भूत बघितलं काय? तरी त्यांची साठी झाली होती आणि ह्या साठ वर्षात कधीतरी त्यांनी भूत बघितल्यानीच असत असं म्हाका ठामपणे माहिती होता. पण त्यावर मामा म्हाका म्हणालो, मी भूतांचे अनुभव लोकांकडसून खूपदा ऐकलंय आणि खूप भारी भारी भयंकर अनुभव होते, पण जीवनात मात्र मी एकदाच भूत बघितलंय. ह्या ऐकल्यानंतर मी कसलो घबरवतोय. मी लगेच विचारलंय, खंय बघितलं भूत? तेव्हा त्यांनी म्हाका ही गोष्ट सांगितल्यान. तो म्हणालो, मी तेव्हा दहावीत शिकत होतोय आणि तो आणि त्याचे काही मित्र आमच्या गावाकडे एक व्हाळ असा जेका वैल्यांचो व्हाळ असं म्हणतात. तर त्या व्हाळावर ते सगळे अभ्यास करूक जायचे. दुपारी जेवण वगैरे ते सगळेजण ते व्हाळावर गेले. व्हाळावर गेल्यानंतर सगळ्यात पहिला काम म्हणजे पाण्यात पेवाचा. तर ते सगळेजण पेवले आणि पेवून झाल्यानंतर बाजूक आपल्या सावळीत एका झाडाखाली अभ्यासाक बसले. तरी तेव्हा दुपारचे दोन वगैरे वाजत इले असतील आणि तेव्हा शाप मध्यान दुपार होती. म्हणजे तेव्हाच्या काळी लोक दुपारी बारा वाजता जेवायचे आणि एक दीड वाजासर झोपान जायचे. असं दुपारचं दोन वगैरे वाजता सहसा कोण बाहेर फिरत नसायचा.
तर तेव्हा अभ्यासाक बसले होते. तर तेंका व्हाळाच्याच एका टोकावर एक बाई संपूर्ण पांढऱ्या वेशात उभी असलेली दिसली आणि ती फक्त उभी नाही होती, ही ह्यांच्या दिशेन बघून हेंका हात दाखयत होती आणि आपल्याकडे येवा असो इशारो करत होती. हेंचो पटकन लक्ष गेलो. तसे एकमेकाक सांगाक लागले, अरे ती बघ थंय बाई दिसता, आपल्याक बोलवता काय ती, कारण ते आपल्या हाताच्या इशाऱ्यान हेंका सगळ्यांका हडे येवा हडे येवा असं करत होती. त्या बाईक बघितल्यानंतर हे पटकन सगळे उठान उभे रावले आणि त्या बाईकडे बघूक लागले. त्या बाईन पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी नेसलेली होती आणि एखादी बाई आपल्याक बोलवता त्यामुळे मुला पटकन जातात तसे काही जण तडे पुढे जाऊक लागले. पण मामान म्हटल्यान, ए बाबानो खंय जातास पुढे आस, मरांदे तुम्ही हयसून चला. कारण मामान एकदा ऐकलेल्यान की दुपार तेपार असा कोण अनोळखी माणूस दिसला तर त्या माणसाकडे जावचं नाय. आणि तो जो वैल्यांचो व्हाळ होतो ती जागा काय बरी नाही होती, थंय असे प्रकार घडायचे. आणि या मामाच्या लक्षात इला आणि त्यांनी पटकन सगळ्या मित्रांका अडवल्यान. तेका कळान चुकला की ही बाई साधीसुधी नाया, कारण गावची बाई असात तर ती लांबसून हात करून आमका काय बोलवची नाय, हाक तरी मारीत किंवा आरड तरी देत. ती गपचूप थंय उभी होती आणि फक्त हातवारे करून सगळ्यांका बोलवत होती. ज्यावरसून मामान अंदाज लावल्यान की ही भुताटकीत दिसता, कारण एवढ्या दुपारच्या कड्याक अशी खंयची बाई व्हाळावर येत नाय. त्यामुळे मामान सगळ्यांका म्हटल्यान की चला घराकडे, कारण ती भुताटकी होती, पुढे काय घडत तर सांगाक येवचा नाय. पण तेव्हा जर या मामाक समजला नसता तर त्याचे काही मित्र तर त्या बाईच्या दिशेन जावकच निघाले होते. मग त्यांच्यासोबत काय झालं असता याचो विचार सुद्धा आपण करूक शकत नाही. पण तेव्हा मात्र ते थोडक्यात वाचले. पण तेव्हा मामान मात्र सांगितल्यान की मी पुऱ्या जीवनात भुताटकी कधी बघितलंय तर ती मी लांबसूनच त्या बाईक बघितलंय. आणि त्यानंतर ह्यो सगळो प्रकार घराकडे कळाल्यानंतर देव म्हणाले की बरा केलं ती थंय भुताटकीच होती, कारण गावात अशी पांढरी साडी घालून बाई व्हाळावर कधीच जायत नाही. तर असो काहीसो स्वतः मामान ह्यो अनुभव घेतलेलो होतो. पण त्यानंतर मात्र पुढे तेका कधी असो अनुभव येवक नाय. पण हा आमच्या गावात मात्र भयंकर प्रकार त्याच्यानंतर घडले. त्यातलं तुमका अजून एक अनुभव सांगतय. वैलांचो व्हाळ होतो थंयसूनच ताजा पाणी फुडें जायचा, ता शेवटी देवकुंड म्हणून एक जागा आसा त्या ठिकाणी गोळा व्हायचा. आणि ही जी देवकुंड हा त्या ठिकाणी खूप भयंकर प्रकार घडलेले असत. म्हणजे आताच्या क्षणाक सुद्धा, म्हणजे आताच्या काळात सुद्धा आमच्या गावचो खंयचोच माणूस संध्याकाळी सात नंतर त्या ठिकाणी एकटो दुकटो जावंक शकत नाही, इतकी त्या जागेची दहशत अजून कायम आसा. तर ह्याच जागेवरची एक तुमकां गाजलेली आणि भयंकर गोष्ट सांगतय.
एक माणूस आमच्याच गावचो दुपारचो न्हावक म्हणून त्या देवकुंडीर गेलो होतो. म्हणजे तेव्हा ते पाणी बिनी एकदम साफ होता, स्वच्छ पाणी, आणि बरीच लोकं थंय न्हावक जायची, पण कधीच कोण थंय एकटा जायत नाही होता. त्यामागचा कारण म्हणजे थंय खूप लोकांवरसून उतारे करून टाकले जायचे आणि एकदा तर गरोदर बाईन त्या ठिकाणी उडी मारून आत्महत्या केलेली होती. तेव्हापासून तर थंय अजिबात जाणं योग्य नाही, थंय मरणाचे भयंकर आत्मे भटाकतात असे गावची लोकं सांगायची. पण नेमकं ह्यो माणूस त्या ठिकाणी एकटोच न्हावक गेलो, तरी त्याचा तेव्हा वय तीस पस्तीसच्या आसपास होता. तेका आपला वाटलं की दुपारची वेळा, दुपारी थोडीच काय होतला. तो भर दुपारी एकटो गेलो होतो. तेका कायच आसबास नाय की त्याच्यासोबत पुढे काय घडणार होता. तो आपलो नेहमीसारखो थंय गेलो, कपडे बिपडे काढल्यान आणि त्यांनी धाडकन पाण्यात उडी मारल्यान आणि तो नेहमीसारखो थंय अंघोळ करूक लागलो. तशी ती जागा खोलच होती, म्हणजे जेका माहिती नाही तो माणूस सहसा थंय जायत नाय. पण तो मात्र पट्टीतलो पेवणारो आणि त्याच गावात लहानाचो मोठो झालेलो आणि थंय इतक्या वेळा तो पेवान गेल्लो की तेका तर वाटायचा की मी तर चांगलो पेवतय, माका थोडीच काय होतला. आणि हयच माणूस फसता. तो एकटोच इलो, तेका वाटलाव नाय होता की त्याच्यासोबत असा काय घडात. जेव्हा त्यांनी पाण्यात उडी मारल्यान रे मारल्यान तेव्हा अचानक बाजूच्या एका झाडीसून एक बाई पळत पळत थंय इली. दिसाक ती एकदम रागिश्टच वाटा होती आणि तिका भयंकर राग खेचो इल्लो काय माहिती. ती बाई थंय इली, हेनी त्या बाईक नुसता बघितल्यान. हेका तर काय समजाकत नाय की ती बाई हा कोण, खंयच्या गावातली असा. पण जशी ती बाई काठावर येता तसा त्या बाईन आपले हात येदे मोठे लांब केल्यान आणि एका अक्षरशः पाण्यातल्या पाण्यातच पकडल्यान. जेव्हा त्यांनी ह्या सगळा दृश्य आपल्या डोळ्यान बघितल्यान तेव्हा तर त्याच्या पायाखालचीच जमीनच सरकली. कारण तेका लगेचच समजला की ही काय सामान्य बाई नाही, ही भूताटकी. पण तोपर्यंत वेळ निघान गेलो होतो. त्या बाईन अक्षरशः त्याची मानकुटी धरल्यान आणि अक्षरशः पाण्यात बुडव बुडव बुडवल्यान. तो शाप मराक टेकलो होतो, कारण तेका वरच काडी नाही ती, शाप पाण्यात बुडय. तेका कळालं की आता माझा काय खरा नाय. पण नशिबान तेका शेवटी तिने वर काढल्यान, मान त्याची घरा घरा हडेतडे पिळवटल्यान आणि ते तिका रागान म्हणाले की तुका आता काय मी जितो सोडत नाय. असा म्हणान ज्या झाळीसून ती बाई इली होती त्या जाळीत ती तेका घेवन गेली. आणि ती जाळी एकदम घनदाट, म्हणजे आतमध्ये जर कोण गेला तर बाहेरच्या कळाचं सुद्धा नाय की आतमध्ये कोण असा. ती बाई तेका त्या जाळीत घेवन गेली आणि थंय मुरडून तेका ठेवल्यान. म्हणजे तेका सगळा जाणवी होता की तो खंय आसा, आजूबाजूचा सगळा दिसा, पण त्याच्या तोंडासून काय शब्द फुटत नाही होते ना त्याचे हातपाय हलावते, म्हणजे एकदम सुन्न करून टाकलेल्यान. म्हणजे तेका कळाला की आता माझा काय खरा नाय, खंयच्या तरी वेगळ्याच जगात इलय की काय असं तेका वाटाक लागला. बघता बघता संध्याकाळ झाली.
त्याच्या घरचे आपले तेका शोधूक लागले की हो गेलो खंय. अडे तडे सगळा शोधून झाल्यानंतर तेंका आपल्या माहिती होता की हो पेवक वगैरे जायचो, म्हणून ते आपले त्या देवकुंडीवर तेका शोधूक इले. थंय इल्यानंतर तेंका सगळ्यात आधी त्या माणसाचे कपडे वरती गावले. कपडे दिसले नंतर तेंका समजला की हो पेवकच इलो होतो. जसा तेंका या समजता तसे धडाधड त्यांनी पाण्यात उड्या टाकल्याने आणि चार पाच पोरांनी संपूर्ण तळ सगळं शोधून काढल्याने. कारण पेवक इलो आणि घराकडे येऊक नाय, कपडे हय असत म्हणजे नक्कीच पाण्यात बुडलो बिडलो वाटता. पण संपूर्ण तळापासून शोधून काढून सुद्धा तो काय तेंका गावाक नाय आणि कसो गावतलो. त्या बाईन तर तेका मागच्याच जाळीत मुरडून ठेवलेला होता. आणि ही सगळी लोकं जाळीत कशाक म्हणून बघतात आणि ती जाळी इतकी दाट होती की बाहेरसून जरी बघितला तरी कोणाक सहसा दिसण्यासारखा नाय होता. त्यामुळे लोकांनी थंय सगळीकडे शोधल्याने, संपूर्ण पाण्यात तेका शोधून बघितल्याने, पण तो काय गावाक नाय. शेवटी मग लोकां म्हणतात की हो गेलो तर गेलो खंय. बरा पाणी पुढे व्हावान जायचा, त्या आजूबाजूक सगळी झाडी होती, त्या झाडीत खंय गावता काय बघितल्याने खंय अडकलो असत तर, पण थंय नाय. बघता बघता रात्र होऊक लागली. रात्रीचा आता खंय शोधतलं म्हणून ते परत घराकडे गेले. आणि पुढच्या दिवशी सकाळी त्या पाणी पुढे ज्या ज्या ठिकाणी वाहत जायचा थंयचो संपूर्ण भाग शोधून काढल्याने, पण तो माणूस काय त्यांच्या हाती लागाक नाय. शेवटी मग तेंका वाटला की आता ह्यो खंयतरी व्हावान गेलेलो असा, ह्यो काय गावाचो नाय. आणि कपडे वरती गावल्यामुळे तेंका कळाला की ह्यो पेवकच इलो होतो आणि बुडान मेलो. घरच्यांनी तर अक्षरशः तो मेलोच असा गृहीत धरल्याने आणि त्यांच्याकडे काय पर्याय सुद्धा नाही होतो. पण त्याच दिवशी सकाळी तुमका जर माहिती असत तर आधीच्या काळी काही माणसं जंगलात फिरायची, वांढरांका मारायची आणि त्यांच्याकडे कुत्रे वगैरे खूप असायचे. म्हणजे ते माणसांका बघून वांढर अक्षरशः थंयसून धूम ठोकून पळायचे. आता तो सगळो प्रकार बंद झालो, पण तेव्हा सगळेजण त्यांका वांढर मारे असे म्हणायचे. तर नेमके ती माणसं त्याच गावात इली होती आणि वांढरांचो शोध घेता घेता ते नेमके त्या देवकुंडीच्याच भागात इले होते. पण जशी ते थंय येतात तेव्हा त्यांच्याकडे जे कुत्रे होते ते अचानक पळत पळत त्याच झाडीकडे गेले, ज्या झाडीत त्या बाईन त्या माणसाक मुरडून ठेवलेला होता. ते कुत्रे आपले त्या झाडीकडे बघून मोठमोठ्यान भुंकाक लागले. सात आठ कुत्रे तरी होते आणि ते सातवले कुत्रे त्या झाडीकडेच बघून भुंकाक लागले. त्या कुत्र्यांका असं त्या दिशेन भुंकताना बघून ह्या वांडर माऱ्यांका आपला वाटला की ह्या झाडीत नक्कीच खंयचो तरी प्राणी वगैरे असा आणि तो तेंका मारूक गावतलो, म्हणून हे लगेच तयार झाले आणि ती जाळ कापत कापत ते त्या जाळीच्या आतमध्ये जाऊक लागले. जसे ते त्या जाळीच्या जरा आतमध्ये शिरतत तसं तेंका जाळीच्या मधोमध एक माणूस असो एकदम गुरफटून ठेवल्यासारखो दिसाक लागलो. तेंका जेव्हा समजला की त्या जाळीत कोणतरी माणूस असा तेव्हा त्यांनी ताबडतोब गावच्या काही माणसांका गाठल्याने आणि ते हिंदीच बोलायचे. तर ते तेंका म्हणाले की वहाँ के झाडियों में एक आदमी फसा है, असं ते त्या गावकऱ्यांका म्हणाले.
गावकरी म्हणाले माणूस खंयचो अडकलो म्हणून सगळ्या गावकऱ्यांनी त्या दिशेन धाव घेतल्यानी आणि जसे ते त्या जाळीकडे येऊन पोचतात तेव्हा तेंका काल हरवलेलो तो जो माणूस होतो तोच माणूस त्या जाळीत अक्षरशः गुरफटून बांधून ठेवल्यासारखो गावलो. तेका त्यांनी ताबडतोब थंयसून बाहेर काढल्यानी आणि देवाच्या दयेन तो अजून जिवंत होतो. म्हणजे त्याच्या घरच्यांनी सुद्धा आशा सोडून दिल्यानी होती की ह्यो अजून जिवंत आसात, पण त्यांच्या सगळ्यांच्या नशिबान तेंका तो माणूस जितो गावलो. पण तेका मात्र थंयच जबरदस्त लागला होता, कारण त्यांनी त्या अंगच काढलेल्यान. त्यात करून रात्रभर तो त्या जाळीत अडकान होतो, ज्यामुळे त्याच्यावरसून खूप काय काय उतरवून काढूचा लागला. ता सगळा काढेपर्यंत तो अजिबात कोणाशी काय धड बोला नाय, एकदम खुळ्यासारखोच करी. पण खूप प्रयत्नानंतर हळूहळू तेका मार्गावर आणल्याने जवळजवळ एक दीड वर्ष तेका चांगला होकच गेला. त्यानंतर तो हळूहळू सुधारलो. तेव्हा त्यांनी सगळ्यांका सांगितल्यान की असो असो प्रकार माझ्यासोबत तेव्हा घडलो होतो. पण इतको सगळो भयंकर प्रकार घडल्यानंतर त्याने तर तेव्हाच आशा सोडलेल्यान की मी आता काय जितो रावाचंय नाय. पण सगळे नशिबाचे खेळ असत, जर तुझं मरण लिखित नसत तर तो कसो करून थंयसून भायर येतलो. म्हणजे त्याचं नशीब बघा किती चांगला की ते वांडर मारे नेमके थंयच इले आणि त्यांनी तेका थंय शोधून काढल्यानी. नाहीतर ते येद्या मोठ्या जाळीत कोणचो लक्ष जाणार होतो आणि कोणाच्या ध्यानी म्हणीत नाय की हो त्या जाळीत अडकलेलो असत. तेव्हा त्यांनी असावं सांगितल्यान की जेव्हा मी त्या जाळीत होतोय तेव्हा तुमका सगळ्यांका मी बघूक शकत होतोय, तुम्ही सगळेजण थंय जमला होतास, पण माका काय केल्या हातपाय हलवूक गावत नाही होते ना माझ्या तोंडासून खंयचो एक शब्द बाहेर पडा होतो. कोणीतरी माका ते शाप मुरडूनच टाकलेला होता. तो रडान रडान म्हणालो की माका वाटला नाही होता की एवढा सगळा सांगाक मी जिवंत रवान, पण देवाच्या कृपेन तो वाचलो. पण शेवटी म्हणतात ना, एकदा ते माणसाक काय थंयचं लागला की संपूर्ण आयुष्य त्याचं उद्ध्वस्त होता. कारण नाही म्हटलंच तरी थंयची काय ना काय तेका बाधेकार्य होताच आणि त्याच्यासोबत सुद्धा तास घडला. त्या माणसाचा पुढे जाऊन लग्न काय होऊक नाय, ज्यामुळे काय संसार त्याचो झालो नाय, मुलाबाळा नाय आणि संपूर्ण एकटोच तो पडलो. आणि नंतर एकटो माणूस पुढे काय करतलो. पण त्याचा एवढाच की तो थंय तेव्हा वाचलो आणि ते काय पुढचं आयुष्य थोडंफार जगाक गावला. अर्थात तो आनंदी नाय होतो, पण जेवढा काय गावला त्याच्यातच समाधानी रवाक होया. म्हणून काही काही वेळेस लोक म्हणतात की अशा ठिकाणी जाऊ नको, ती जागा बरी नाही आणि आपण जाऊन बसतो. पण एवढ्या छोट्याशा चुकीमुळे आपलं पुढचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं याचो आपण कधी कधी विचारसुद्धा करत नाही. आपल्याक वाटतं की काय होतलं इथलं, ती बाई बी माका दिसत, माका झपटात आणि मी बाहेर पडान. पण बाहेर पडान सुद्धा त्याचो थोडोफार प्रभाव ह्यो आपल्या आयुष्यावर नक्कीच पडता.
त्यामुळे एवढा सगळा करण्यापेक्षा जर कोण म्हणत असतील की त्या ठिकाणी बाबा जाऊ नको, तर आपण न गेलेलंच बरा. कारण उगाच कशाक विषयाची परीक्षा घ्यावा आणि थंय नाही गेलास म्हणून काय आपल्या वाकडा काय होतचा नाही. एवढा पुढे आयुष्य चांगला पडला तर आपण जगू का शकतो. उगाच एवढ्याशा गोष्टीसाठी आपण अशा ठिकाणी कशाक म्हणून जावा. तर एवढाच माका मनाचा असा की लोकं म्हणतात पाण्याच्या ठिकाणी दुपार तिपार जाऊ नको, तर आपण नाही गेला, दुसऱ्या वेळात गेला काय फरक पडतं. पण काही काही गोष्टी हे ठराविक वेळेतच घडतात. कधी कधी आपलं वेळ खराब असता आणि म्हणून हे सगळे प्रकार त्या माणसासोबत घडतात. तर असो काहीसो अनुभव तेव्हा आमच्या गावात त्या माणसासोबत घडलो होतो आणि हो अनुभवसुद्धा गावात खूप गाजलेलो असा. तर असो काहीसो होतो ह्यो अनुभव. पण ह्यानंतरचे जे दोन गोष्टी असत, दोन अनुभव ते हल्लीच आमच्या गावात तीन महिन्यापूर्वी घडले होते आणि एकतर अनुभव चार पाच दिवसांपूर्वीचो असा आणि ते अनुभव ऐकान माझ्या अजून अंगावर काटे इले हत. पण तो अनुभव मी तुमका आता नाही सांगूचोय, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगतलय. पण ते व्हिडिओ मात्र अजिबात बघूक विसरा नको. म्हणजे अजून ह्यो प्रकार ह्या जगात हा ह्यो विचार करूक तुमका भाग पडाक शकता असे काहीशे थरारक आणि सत्य अनुभव असत, त्यामुळे ते चुकवू नको. आणि आजचे अनुभव कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्याकडे सुद्धा असले छोटे मोठे जे काही अनुभव असतील ते माका नक्की पाठवत जावा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ नक्कीच बनवेन. आणि अजून ह्या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर लगेच लाईक करून टाका आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रवला असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.